नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात? मी पण मस्त आहे. तर आज आपण मस्तपैकी कोबीची भाजी बनवणार आहोत. आता कोबीची भाजी बनवण्यामागचं कारण काय, तर आमच्या ह्यांना आहे ना कोबी जे फारसं काय आवडत नाही, पण 2 आठवडे झाले तेच बाजार करतात. कारण मी त्यांना म्हटलं की आता तुम्हीच बाजार करत जावा, मी काय बाजारात जाणार नाही. तर म्हटले मीच करतो बाजार. मग काय झालं, गेले बाजारात आणि कोबी दिसला म्हणून कोबी घेऊन आले. आणि आल्यानंतर मला म्हणले कर मंचुरियन. म्हटलं दर आठवड्यात तर मंचुरियनच खातोय, आज काहीतरी वेगळं बनवूया. मग म्हटलं अक्का कोबी काय दोघांना संपणार नाही. छान असा कोबी अर्धा कापून ठेवला फ्रीजमध्ये आणि अर्धा कोबी घेतला, छान बारीक बारीक कापून घेतला. बारीक कापल्यानंतर त्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. नंतर कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरं टाकलं, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरच्या आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालून टाकायचं कढईमध्ये आणि छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. म्हटलं हे येईपर्यंत गरमागरम कोबीची भाजी छान अशी ताटाला लावायची. आता टोमॅटो टाकून देखील असं छान असं परतून घ्यायचं आहे. अरे हो, सांगायचं राहूनच गेले की तुम्ही जर माझ्या चॅनलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल आणि अजून देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. आता खोबरे आणि लसूणची जी पेस्ट आपली असते रोजची, तीच ह्याच्यामध्ये टाकायची आहे आणि छान असं परतून घ्यायचे. आता महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्या, जेणेकरून भाजीला खूप छान असा कलर येईल. आता हे देखील आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. नंतर बारीक चिरलेला कोबी जो होता तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि छान अशी कोबीची भाजी जी आहे ती परतायची आहे.
आता ह्याच्यामध्ये थोडासा मी गरम मसाला टाकत आहे. जेणेकरून भाजीला अजून छान अशी टेस्ट येते. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान अशी भाजी परतायची आहे. आता ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे, त्यामुळे एकदम स्लो गॅस करून ही भाजी छान परतायची आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून असं वरच्यावर ह्याला परतत राहायचं आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून परतून घ्या. आता झाकण ठेवून छान अशी 10 ते 15 मिनिटं भाजीला चांगली शिजू द्या. तयार आहे आपली कोबीची भाजी. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.